महत्वाची बातमी पाहूया. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये राबवण्यात येणारा सेवा पंधरवाडा उपक्रम तळेगाव ठाकूर ग्रामपंचायतीच्या वतीने उत्साहात सुरू झाला. ग्रामपंचायत कार्यालयात सकाळी 9 वाजता पार पडलेल्या उद्घाटन कार्यक्रमात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री महोदयांचे संभाषण ग्रामस्थांना थेट प्रक्षेपणाद्वारे दाखवण्यात आले. सेवा पंधरवाडा या तीन टप्प्यांमध्ये विविध उपक्रम राबवण्यात येणार असून पहिल्या टप्प्यामध्ये गावातील पांदन रस्त्याची विशेष मोहीम राबवण्यात आली. यामध्ये सर्व रस्त्यांची यादी तयार करून ती ग्रामसभेत सादर करण्यात आली. महत्वाची बातमी आपण पाहतोय. अतिक्रमण झालेल्या रस्त्यांचे सीमांकन भूमी अभिलेख विभागाकडून कोणते शुल्क न आकारता करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. तसेच सर्व रस्त्यांना स्वतंत्र क्रमांक देऊन त्यांच्या नोंदी गाव दप्तरात घेण्याचा निर्णय घेण्यात आला. भविष्यातील पांदन रस्ता विकासाच्या दृष्टीने हे पाऊल महत्वाचं ठरणार असल्याचंही या ग्रामसभेत नमूद करण्यात आलं आहे. आणि यासोबतच ग्रामसभेमध्ये अनेक महत्त्वाचे विषयही मांडण्यात आले. त्यामध्ये सुशासनयुक्त पंचायत व लोकाभिमुख सक्षम पंचायत प्रशासनाची उभारणी, सक्षम पंचायत घडवणे, जलसमृद्ध, स्वच्छ आणि हरित गाव निर्माण करण्याचा संकल्प, मनरेगा व इतर शासनाच्या योजनांचे प्रभावी अनुसरण, गाव पातळीवर संस्थांना सक्षम बनवणे, उपजीविका विकास व सामाजिक न्यायाची अंमलबजावणी करणे. या उपक्रमाला सरपंच दर्शना मारबदे, उपसरपंच सतीश पारधी, ग्रामपंचायत कार्यकारिणी सदस्य, पंचायत समिती तिवसा येथून अंजली वानखडे, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, आरोग्य कर्मचारी, तलाठी, जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक वृंद, बचत गट प्रेरिका, बँक सखी तसेच शेतकरी व गावातील नागरिक यावेळी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते.
पंचायत तळेगाव येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या शुभारंभानिमित्त आज इथे ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आज भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या अनुषंगाने सर्व महाराष्ट्रभर हा कार्यक्रम, शुभारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने आज इथे अतिशय महत्त्वाची ग्रामसभा घेण्यात आलेली आहे, विशेष ग्रामसभा. आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचे सात मुख्य घटक असून ते खालीलप्रमाणे अगदी मी थोडक्यात सांगते. यामध्ये आहे सुशासनयुक्त पंचायत, लोकाभिमुख सक्षम पंचायत प्रशासन म्हणजे गुड गव्हर्नन्स तयार करणे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे सक्षम पंचायत, स्वनिधी, CSR व लोक निधीमधून पंचायत राज संस्थांना आर्थिकदृष्ट्या सक्षम व प्रबळ बनवणे. त्यानंतर 30 नंबरचा मुद्दा आहे जलसमृद्ध, स्वच्छ आणि हरित गाव निर्माण करणे. म्हणजे जलसमृद्ध म्हणजे सर्वांना घरोघरी पाणी, स्वच्छ म्हणजे वैयक्तिक व सार्वजनिक स्वच्छता, कचऱ्याचे योग्य नियोजन, प्लास्टिक बंदी व इतर अनुषंगिक व दृश्यमान स्वच्छता. त्याचबरोबर हरित म्हणजे गावातील अगदी कोपऱ्या कोपऱ्यात झाडे असणे, पर्यावरण मुक्त आपलं गाव असणे आणि त्याचबरोबर गावातील जनावरांसाठी कुरणे असणे आणि दुर्पथा सुद्धा, म्हणजे गाव स्वच्छ आणि शुद्ध हवा गावाला मिळेल. त्यानंतर 4 नंबरचा विषय, मनरेगा व इतर योजनांचे अभिसरण करणे. जसे की कुठल्याही योजनेला जर निधी कमी पडत असेल तर महात्मा गांधी रोजगार हमी योजना म्हणजेच मनरेगामधून त्याचं अभिसरण करून ती योजना पूर्ण करून गावाचा विकास करून घेणे. त्याचबरोबर पाचवा विषय आहे गाव पातळीवरील संस्थांना सक्षम बनवणे, त्याचं सक्षमीकरण करणे. जसं की ग्रामपंचायत, जीप शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र, बँका व इतर जे काही छोटे मोठे उद्योग इथे असेल त्यांना सक्षम बनवणे, त्यांना योग्य कार्य करण्याकरता निधी मिळवून देणे आणि त्या मार्गातून त्यांना सक्षम करणे. त्याचबरोबर सहावा विषय उपजीविका विकास. उपजीविका विकास हा सामाजिक न्याय. सामाजिक न्याय हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. यामध्ये गावात जर कुठे काही जर भानगडी झाल्या असेल तर तंटामुक्त समिती आपल्या इथे असतेच. त्यामार्फत त्या अध्यक्ष व त्यातील जे घटक आहे त्या समितीतील त्यांच्यामार्फत लोकांना सामाजिक न्याय मिळवून देणे. त्याचबरोबर उपजीविका म्हणजे उपजीविका करणाऱ्यांसाठी जे काही साधन आहे ते प्रबळ होणे, त्यांना आर्थिकदृष्ट्या मदत करून त्यांचा सर्वांगीण विकास करून देणे. त्याचबरोबर लोकसहभाग व श्रमदान या माध्यमातून लोक चळवळ निर्माण करणे. बघा, कुठलंही अभियान जर आपल्याला राबवायचं असेल तर लोकसहभाग हा 100% आवश्यक असतो आणि श्रमदान सुद्धा आवश्यक असते. या अनुषंगाने गावातील सर्व लोकांनी यामध्ये सहभाग घेऊन गावाचा सर्वांगीण विकास होण्याकरता मदत करणे हे अतिशय महत्त्वाचे 7 मुद्दे आहेत.